मोदक बनवण्यासाठी मी इथे अर्धा वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. कढईमध्ये अगदी एक छोटा चमचा किंवा 2 छोटे चमचे तूप टाकून रवा आपण भाजून घेऊ. रवा मंद आचेवर भाजायचा आहे आपल्याला. गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण रवा भाजून घेऊ. रवा आपला आता भाजून झाला आहे, हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊ. हे साधारण मी 2 छोट्या वाट्या घेतले. हे सुद्धा आपण मंद आचेवर भाजून घेऊ. हे डेसिकेटेड कोकोनट थोडंसं गरम व्हायला आलं की आपण याच्यामध्ये साखर ॲड करून घेऊ. पिठी साखर वापरायची आपल्याला इथे. गॅस मी बंद केलेला आहे आता, पण कढई गरम आहे म्हणून मी सतत हलवत राहते. याच्यात आपण ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा टाकू शकतो. थोडी वेलची पावडर ॲड करते मी. एक छोटा चमचा वेलची पूड ॲड केली आहे. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ. डेसिकेटेड कोकोनटचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता कढई परत गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी गरम दूध घातलं आपण. आता आपण सुरुवातीला जो रवा भाजून घेतला होता तो आपण याच्यामध्ये हळूहळू टाकणार आहोत, पण त्याच्या आधी आपण चॉकलेट फ्लेवरचे मोदक बनवतोय म्हणून चॉकलेट टाकून हे आपण मेल्ट करून घेऊ. आपण गरम दुधामध्ये इथे डार्क चॉकलेट टाकून घेऊ आणि हे मेल्ट होईपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करत राहायचं.
आता हे डार्क चॉकलेट जोवर मेल्ट होतोय तोवर आपण हे मिक्स करू आणि जसं हे मेल्ट होत जाईल तसं आपण याच्यामध्ये भाजलेला रवा मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये एक छोटा चमचा आपण तूप टाकून घेऊ आणि हे पुन्हा मिक्स करू. तुम्ही बघू शकता इथे चॉकलेट मेल्ट व्हायला आले. आता आपण रवा ॲड करून घेऊ. आता उकळ पण येते व्यवस्थित. रवा ॲड करूया. कमी गॅस करून आपल्याला रवा ॲड करायचा आहे. आपण शिरा जसं बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. फक्त डार्क चॉकलेट आपण गरम दुधामध्ये ॲड करून मेल्ट करायचे. आता हे बऱ्यापैकी होत आले आहे. आता हे झालं आहे हे कसं समजवायचं, तर त्याची खूण अशी आहे की हे साईडने असं आपोआप सुटू लागतं की मग समजायचं हे झालं आहे. याला झाकून ठेवायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. आता गॅस बंद करून घेऊ आपण. कढई गरम असल्यामुळे आपण 1-2 मिनटं याच्यामध्ये चांगलं वाफून घेऊ आणि मग थंड करायला घेऊ. आता हे बघा, मी हे ताटामध्ये मिश्रण काढून घेतलं आहे आणि गरम असतानाच हलक्या हाताने चांगलं मळून घेतलं आहे. आता मोदक बनवण्यासाठी मी हा साचा यूज करते. आता आपण मोदक मोल्ड करून घेऊ. आता ह्या मोल्डला आपण तूप लावून घेतलं आहे. आउटर कव्हरिंगसाठी मी ह्या सीड्स लावणार आहेत पंपकिनच्या. दिसायला मोदकही छान दिसतो म्हणून मी हे इथे ठेवून घेते. त्याच्यामध्ये आपण असं सारण नंतर घालूया, आधी हे चॉकलेटचं आवरण करून घेऊ. हे तुम्हाला बारीक करायचं की जाड आवरण ठेवायचं हे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. आता हे बघा, इथे आपण मध्ये सारण भरून घेऊ. परत आपण हे चॉकलेटच्या आवरणने क्लोज करून घेऊ. हे चांगलं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने चॉकलेटचे मोदक आपले रेडी झालेत. आता आपण बाप्पाला नैवेद्यासाठी दाखवूया. तुम्हाला हे चॉकलेटचे मोदक कसे वाटले मला नक्की कमेंटद्वारे सांगा. Thank you.